ही क्लॉथ ज्वेलरी आहे ॲक्च्युली, ही मी ऑर्डर केली होती, म्हणजे कस्टमाइज करून घेतली.
तरी वाटलं.
मला कसं आहे. Welcome back to my channel. So वाजले दुपारचे 2, सॉरी जवळपास 2:30 आणि अन्वी झोपले, तिला झोपवलं कारण मला थोडेफार कामं करून घ्यायचे होते. ॲक्च्युली कालच करायचं होतं पण काल पॉसिबलच नाही झालं. <clears throat> So म्हटलं आज वेळ आहे. काल ॲक्च्युली मी झोपून गेली, अन्वीला झोपत झोपता मलाच झोप लागली. हे सगळं काढले, सगळं सेट करायचं आहे मला. ज्वेलरीचं सगळं इकडे तिकडे झालेलं आहे. माझी मी ॲक्च्युली एक दोन ज्वेलरी माझी खराब झाली होती, याच्या आधी एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं पण आहे. त्याच्यामुळे प्रत्येक जसं झालं डायमंडमध्ये आपलं स्टोनची ज्वेलरी वेगळी, ऑक्सिडाईज ज्वेलरी वेगळी, जे काय म्हणतो आपण गोल्डमध्ये जे ज्वेलरी आहे ती वेगळी, सगळे ज्वेलरी मी सेपरेट पॅकेट्समध्ये ठेवते, मिक्स नाही करत. त्याच्यामुळे आता हे सगळं जमवायचं आहे. आणि आता लग्न वगैरे हे ते प्रोग्राम झाले त्यामुळे ज्वेलरी पण काही मी घेऊन गेली होती. सो ते पुन्हा जिथं ठेवले नेहमी माझे ठेवलेले असतात तिथं सेट करून ठेवायचं आहे. ते करून घेते पटकन, कारण अन्वी पण आजकाल ती जास्त वेळपर्यंत झोपत नाही, त्यामुळे तिचं उठण्याच्या आधी सगळं करणे गरजेचं आहे. जसं इथं दिसत असेल हे जसं हे इथं पूर्ण ऑक्सिडाईज ज्वेलरी ठेवलं आहे. हे फक्त मला पॅकेटला टाकून ठेवायचं कारण मागे चुकीने बाहेरच राहिली होती, ते फक्त आता जमवायचं आहे. इथं काही माझे जे नथ्स वगैरे ते असतात आणि थोडीफार ज्वेलरी. हा एक एक्स्ट्राचा मी मागे एकदा मागवलेला, सो हा एक आहे. आणि इथे आहे पूर्ण स्टोनवाली ज्वेलरी आणि ही क्लॉथ ज्वेलरी आहे ॲक्च्युली, ही मी ऑर्डर केली होती, म्हणजे कस्टमाइज करून घेतली होती. जर या पद्धतीची ज्वेलरी तुम्हाला हवी असेल तर मला खाली मॅसेज करून कमेंट करून सांगा. जर कुणाला हवं असेल तर मी त्यांचा ॲड्रेस खाली प्रोव्हाइड करेन. खूप सुंदर वाटतं आपलं कुठलेही जे इंडियन वेअर साडीवर किंवा कुठले महाराष्ट्रीयन लुक जर क्रिएट करायचे त्याच्यासाठी खूप सुंदर. माझ्याकडे असे 3 प्रकारचे आहेत आणि घरी पण मी 1-2 ज्वेलरी असं बोलवले होते सेम, आणि वेगवेगळ्या क्लॉथमध्ये पण हे बनवून देतात, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण, प्लस इंडियन पण आणि वेस्टर्न लुकसुद्धा याचे बनवून देतात. म्हणजे वेस्टर्न जसं आता हे इंडियन वेअरवर जातात तर असे ट्रायंगल शेप वगैरेमध्ये जे वेस्टर्न ड्रेसवर जातात, सो अशा पद्धतीचे आहेत. सो आता याच्यामध्ये करून घेते, आधी ठेवून घेते व्यवस्थित.
आता वाजले जवळपास 7 आणि मी आली अन्वीला घेऊन खाली. आज तिची फ्रेंड नाही जरा खेळायला, त्याच्यामुळे मग मलाच यावं लागलं. आणि आज अजून एक डिमांड पूर्ण झाली आहे तिची, ती म्हणजे कोको हवी होती तिला. आज दिवसभर टीव्हीमध्ये कोकोच दिसत आहे, त्यामुळे तिला कोको हवी होती. मग वाटलं आता काय करायचं, कुठलं आणून देऊ म्हटलं. एक तर आणलं असतं रिअलवालं तर फ्लॅटमध्ये पूर्ण दंगाच झाला असता. फ्लॅटमध्ये कमी, घरी जास्त आरडाओरडा आवाज आला असता. तर त्याने आणलं मग येताना एक ते खेळ. हां,
आधीच करायला पाहिजे होता असं, जेव्हा आणला तेव्हा.
मला माहीतच नव्हता ना. हां, कशी वाजवत एकदम फॉरेन टाईप.
का का? अरे तसं नाही, तसं नाही.
तसं नाही,
हा, काय आहे अन्वी ते? अन्वी, काय आहे बेटा ते?
चालव चालव तिला चालव. कशी चालते बघू, कशी चालते बघू. अन्वी, ए अन्वी.
तोडते तोडते. हे बघ, हे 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 असं नाही. हे बघ, हे बघ, इथे लटकलं आहे काहीतरी. चला चालेल, हे तू चालव. हे.
सो संध्याकाळचे 8 वाजले आणि आज पटकन माइंडमध्ये आले की खूप दिवस झाले थालीपीठ नाही झालेत. आधी मी खूप कंटिन्यू करत राहायचे, पण आता एवढ्यामध्ये काय माहिती माइंडमध्येच नव्हतं. आणि काकडी पण होती घरी मोठ्यामध्ये, थोडंसं छोट्या काकड्या असल्या की त्याचं तेवढं व्यवस्थित वाटत नाही कोवळ्या काकड्यांचं. मोठ्या काकड्या जर असल्या तर थालीपीठ व्यवस्थित बनतात. आणि इकडे बॅकग्राऊंडमध्ये म्युझिक सुरू होते, एकदम सॅड सॉन्ग सुरू होते.
तरी वाटलं.
मला काका आला का अजून?
हा बोल ना.
आमच्याकडे आज खतरनाक गाणे सुरू आहे.
नाही, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येतो का नाही?
दम झाल्यासारखा कोणत्या गोष्टी खाऊन बघा, झाला का बरोबर? पहिलाच काढला.
एकदम देशील.
हे आहे ना तुमची प्लेट काढली तरी.
थोडंसं ऑइल कमी टाक हा आणि देशील.
नाही, कमीच असते, एकदाच टाकते मी याच्यावर.
जरा ऑइली नको करशी काय, माझा विचार करून कर, जरा कोरडा कोरडा. ऑइल कमी टाकून दे. एकच देशील.
काका वगैरे खातात ना?
हा.
काका वगैरे खातात ना?
ते काय एवढे नाही खात कोणी, ते मलाच आवडतं.
आम्हाला आवडत. मी खूप दिवसानंतर म्हणजे डोक्यात आला.
तेच मला सारखं बाहेर वास ये, हाच पदार्थ बनत असेल आज.
कधी तेल टाकशील आणि एक हे तांदळाचं पीठ.
हे काय तांदळाचं पीठ
हां.
ते मला चालून ठेवायचं आहे, उरू नाही लागलं त्याला.
हां, तसंच होते. अजून
आणि मिरची पिसून टाकली, असं पण टाकू शकतो आपण गोल गोल करून.
आता फक्त माझ्याकडे आहे.
तांदळाचं पीठ, काकडी आणि आपण गव्हाचं पीठ टाकतो ना,
मिरची ते थोडंसं टाकू शकतो. जर पीठ जुनं असेल ना तर निघत नाही तव्यावरून. आता हा कसं आहे, नॉनस्टिकच्या तवा असल्यामुळे निघतं.
बाकी तर कस्टमर दिलेवाले आहे, त्याच्यामुळे सध्या
थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं ह्याच्यासाठी, बाइंडिंग यायला नाही का.
समजा हे समज 5 वाटी घेतलं, एक अंदाज सांगते हा, 1 वाटी गव्हाचं पीठ
अरे खायचे नाही रे, खावायचं आहे
हो,
आणि काकडी आणि काय टाकलं, कोथिंबीर आणि मिरची पेस्ट,
ना रे.
मिरची मिरची पेस्ट आणि सांबार, हळद, तिखट.
हळद.
काय झालं?
काय
कोंबडी चावली.
मला वाटलं हात अटकलं, काहीच नाही बाई, पोरगी कधी कधी काही करते.
हा,
झालं.
ते पण सांगू ना तो
कोंबडीसाठी रडत होती, कोंबडी आली.
कोंबडी कुठून आली?
आजच आणलं अजयनी.
कुणी? अजय यायच्या आधी तर कोंबडी होती.
नाही
मी म्हणते जुनी आहे.
नाही नाही नाही, आज आणलेली आहे.
मग बाई कोंबडी कुठून शोधून आणली तुम्ही? दाखव दाखव. हे मी पाहिलं होतं असलं कुठेतरी खेळणं, म्हणून मी म्हटलेलं.
इथं इथं असतात, कृष्णामध्ये असतात, असं कृष्णामध्ये असतात.
कृष्ण माझा इथे तिथे गेला अजय जाता जाता.
हां, नाही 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 नाही, तिथे असतात असे, दुसरीकडून आणलं असेल.
बघूया मी आधी कोंबड्या करूया, करून टाकूया काय? हा मटण करूया का? कोको कापूया? नाही मला, मी पाहिलं कुठं असं कुठेतरी.
नाही नाही, तिच्याकडे नव्हती अशी कोंबडीच नव्हती तिच्या.
हा, म्हणजे ते
दाखव आणि दाखव जरा कोंबडी, दाखव ना जरा, दे ना आपली कोंबडी. मी आता असली आणि म्हणजे बघ, तू पाहत बसशील.
म्हणजे कसं
दाखव ना जरा कशी चालते बघू जरा कोंबडी.
खाली पडतो, मिडल.
हे कोंबडी चालते, गावची कोंबडी चालत नाही, ती उडते बी. रिअली कोंबडी ती अशी थोडी जाते चार पायाने, दोनच पायाने चालते. हे मी पहिल्यांदाच बघितलं, चार पायाची कोंबडी थोडी असते.
चार आहेत ते ना.
त्याला चार चाक आहेत.
उद्या तो खाली जातो.
चालतं.
अशी काय ओढत जाते काय कोंबडी? कोंबडी कशी दोन पायावर अशी अशी चालते आणि उडी मारते. कोंबडीला कापूया. हा कोकोचं मटण.